आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
राज्यगीत.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुरगाणीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. कधीतरी नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तुझे महामनी कोरली अस्मानाची लेणी. कोलानी मनगटे खेळती खेळती वेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, विठ्ठलाच्या मामाने झिजला, देश गौरवासाठी झुजला, मुरलीचे तप्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा विजय असो, विजय असो, विजय असो. एक साथ नीचे बैठेंगे, नीचे बैठ. फक्त लाईन मॉनिटर उभे राहा. प्राथमिक विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक माननीय श्री मेश्राम सर यांनी सुद्धा आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. भारतीय परंपरेनुसार अतिथी देवो भव या भावनेने आपण प्रेमाची छोटीशी भेट देऊन मान्यवरांचे स्वागत करणार आहोत. सन्मान हा व्यक्तीचा नसून त्याने समाज आणि राष्ट्राला दिलेल्या योगदानाचा असतो. हृदयाच्या या सुंदर कोपऱ्यात स्वागताचा दीप लावूया. हृदयाच्या या सुंदर कोपऱ्यात स्वागताचा दीप लावूया. प्रेमाच्या या शब्दांनी पाहुण्यांचा सत्कार करूया. येणे आपले आम्हा हर्ष देई, येणे आपले आम्हा हर्ष देई, भाग्याचा हा सुदिन असे. स्वागताच्या या स्वप्नात आपुलकीचे नाते फुलते, आपुलकीचे ते वसे. मी अर्चना वैद्य मॅडम यांना अशी विनंती करते की त्यांनी कार्यक्रमाच्या डॉक्टर सुमनताई बावनकर मॅडम यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे.